श्री.उमा विद्यालय मोडनिंब येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करून शासकीय नोकरीमध्ये यश प्राप्त केले, अशा विद्यार्थ्यांचा सन्मान यानिमित्त करण्यात आला. शालेय वक्तृत्व स्पर्धेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा आढावा विद्यार्थ्यांच्या भाषणातून व्यक्त होत होता. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोवाडे सादर केले होते. त्याचबरोबर NMMS परीक्षेत पास झालेल्या 15 विद्यार्थ्यांचा सन्मान विद्यालयामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सरळ सेवा भरतीतून ग्रामसेवक या पदावर निवड झालेल्या शिवगंगा बाळासाहेब नाझरे यांचा सन्मान करण्यात आला व मुंबई पोलीस दल सेवादल कारागृह विभागामध्ये भरती झालेले सुद्रीप क्षीरसागर या माजी विद्यार्थ्याचा देखील सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर हरी नागनाथ मस्के व विजय पवार या माजी विद्यार्थ्यांनी देखील MPSC स्पर्धा परीक्षेतून महसूल सहाय्यक अधिकारी या पदावर यश प्राप्त केले आहे. संस्थेचे सर्व विश्वस्तांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमासाठी हबप निलेश महाराज नाझरे, दीपक आबा सुर्वे, नितीन गडदरे, मा ह महाडी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर ST Patil हे उपस्थित होते. मुख्याध्यापक SR Patil यांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा गौरव केला. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.